Maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
कुदळवाडी येथील कारवाईत उद्योजकांचे देखील दुकान पाडण्यात आलेलं आहे. कुदळवाडी येथील कारवाई ही ऐन बारावीच्या परीक्षेच्या वेळेत करण्यात आलेली आहे. त्यामुळे नागरिकांनी आपले दुकान शेड वाचवावे की मुलामुलींना परीक्षेमध्ये लक्ष द्यावे. आज पिंपरीतील कुदळवाडी या भागामध्ये अनेक पात्र असलेल्या भंगार दुकान तसेच व्यावसायिक शेड जमीनदोस्त करण्यात आले. त्यामुळे येथील नागरिक जे आहेत ते स्थलांतर होत आहेत. त्यामुळे कुदळवाडी शाळा ज्या आहेत त्या भविष्यात ओस पडलेल्या दिसतील. त्याबरोबरच दुकान, पत्रा शेड, गोदाम यांच्यावर कारवाई झाल्याच्या नंतर राहत्या घरावरही कारवाई होणार का? त्यामुळे नागरिक चिंतेत आहेत. नागरिकांनी कारवाई झाली म्हणून कुठेही स्थलांतरित होऊ नये यासाठी आपली जी जमीन आहे ती बिल्डरच्या घशात घालू नये. लवकरच या ठिकाणी प्लॅन पास होऊन घरे बांधावीत असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते युवराज पवार यांनी केलं आहे.
भागामध्ये अतिक्रमण कारवाई झाली आहे. कुठकुठल्या नफा आणि कुठकुठला तोटा या ठिकाणी झालेला आहे आणि काय वाटतं तुम्हाला?
तुम्ही पाहतच आहात, गेल्या चार दिवसापासून जगातील सर्वात मोठी क अतिक्रमण कारवाई ही चिखली कुदळवाडी भागात झाली आहे आणि ही कारवाई महानगरपालिका प्रशासनाने खोटं बोलून कारवाई केलेली आहे. इथले जे स्थानिक नागरिक आहेत आणि पर भागातून आलेले व्यापारी आहेत त्यांना कुठलीही कल्पना न देता दिशाभूल करून ही कारवाई केलेली आहे. याच्यात हजारोच्या संख्येने लघु उद्योजक हे त्यांची उदरनिर्वाह करत होते, तसेच छोटे मोठे व्यापारी इथं मोठ्या प्रमाणात उद्योगधंदा करत होते. महानगरपालिकेने ही जी कारवाई केलेली आहे अत्यंत अत्यंत चुकीच्या वेळेस केलेली आहे, कारण ह्या वेळेस बारावी ह्या श वर्गाची परीक्षा चालू आहे आणि ह्या परीक्षेच्या काळात मुलांनी कडं अभ्यास द्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं का पालकांनी अतिक्रमणात भाग घ्यायचा, घरं वाचवायची, दुकानं वाचवायची आणि झालेल्या विद्यार्थ्यांच्या नुकसानीचं भरपाई हे कोण देणार आहे, याला जबाबदार कोण?
ते जे आहे अ, गायगोठे देखील या ठिकाणी पाडण्यात आलेले आहे.
हो, आमचे सहकारी नरहरी अण्णा बालगरे ह्यांचा एक चाळीस पन्नास वर्षापासून असणारा गोठा, बैलांचा गोठा, तो पाडण्यात आलेला आहे. तर हे अत्यंत चुकीचं आणि चुकीचा कारभाराने झालेलं आहे. कुणाच्या सांगण्यावरून झालं हे अद्याप समजलं नाही, पण हा प्रकार घडलेला एकदम चुकीचा झालेला आहे. आणि तुम्हाला सांगायचं जर झालं तर हे आमच्या भागात कुदळवाडी चिखली भागात हजारो विद्यार्थी हे शिक्षण पहिलीपासून ते बारावीपर्यंत शिक्षण घेतात आणि त्यांच्या शिक्षणाचा ह्या घडलेल्या प्रकारावरती खूप मोठा परिणाम होणार आहे आणि ह्याला जबाबदार कोण हा माझा प्रश्न आहे.
येथून स्थलांतरित होत आहेत, अशा नागरिकांना काय आवाहन करणार?
कुदळवाडी, चिखली, मोशी रोड या सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे, आज तुम्ही गुंठा, दोन गुंठे, पाच गुंठे, दोन एकर अशा जागा घेतलेल्या आहात. ह्या जागा बिल्डर लॉबीच्या गळ्यात न घालता स्वतः ह्या जागा डेव्हलप करा. महानगरपालिकेकडून येणाऱ्या काळात महानगरपालिकेकडून प्लॅन पास करू, आपल्या धंद्यासाठी, व्यवसायासाठी, राहण्यासाठी ही जागा एक शहराच्या मध्यभागी आहे, पी सी एम सी भागात आहे आणि ह्या भा ह्या जागेचा रेट गगनाला भिडणार आहे. तर कुणीही बिल्डर लॉबीच्या गळ्यात ही जागा घालून दुसरीकडे स्थलांतरित होण्यापेक्षा थोड्या काळाची वेळेची वाट पाहून इथं स्वतः डेव्हलपमेंट करावी, अशी मी सर्व व्यापारी, लघु उद्योजक आणि इथल्या रहिवाशांना आव्हान करतो.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.